नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्वाचा शासन निर्णय मी स्पष्ट करणार आहे. तर चला शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करूया. खुश खबर, खुश खबर. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांसाठी घर बांधणी अग्रीम मध्ये भरीव वाढ. दिनांक एक मार्च दोन हजार चोवीस रोजी महत्वाचा शासन निर्णय निर्गमित. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे, राज्य शासकीय कर्मचाऱ्यांसाठी घर बांधणीमध्ये भरीव वाढ. दिनांक एक मार्च दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय निर्गमित. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल पाहिले आहेत. स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहेत. State employees housing advance increase G R. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या अतिशय महत्वाची बातमी आहे. आता घर बांधणी अग्रीम मध्ये भरीव वाढ करण्याबाबत दिनांक एक मार्च दोन हजार चोवीस रोजी वित्त विभागाकडून महत्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आणि वित्त विभागाच्या शासन निर्णय दिनांक दोन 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 हजार एकवीस अन्वये राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या घर बांधणीच्या अग्रिमाची रक्कम तसेच घराची किंमत मर्यादा निश्चित करण्यात आली आहे व घराच्या किमतीच्या विशेषतः शहरी भागात सातत्याने होणारी वाढ विचारात घेऊन घर बांधणी अग्रिमाचा कमाल मर्यादा सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि सबब म्हणून दोन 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 हजार एकवीस च्या शासन निर्णयात पुढील प्रमाणे सुधारणा करण्यात आली आहे. घर बांधणी अग्रिम कमाल मर्यादा शासन निर्णय च्या संदर्भात घर बांधणी घर बांधणी विषयक विविध प्रयोजनासाठी राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना घर बांधणी अग्रिम मंजूर करण्यासाठी सातव्या वेतन आयोगानुसार मूळ वेतन विचारात घेऊन अशा वेतनाच्या आधारित घर बांधणी अग्रिम मंजूर करण्यासाठी तर घर क्रमांक घर बांधणी मर्यादा एक हजार पंधरा ऑब्लिक प्रक एकोणीस सेवा पाच दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार सोळाच्या शासन निर्णयान्वये घोषित करण्यात आलेला, तसेच यामध्ये करण्यात आलेल्या सुधारणा एक्स वाय त्या व्यतिरिक्त उर-, उरलेल्या उर्वरित घरामध्ये घर सदनिका आणि जमीन खरेदीसाठी सुधारित मर्यादा करणे वाढवण्यात आली आहे आणि सुधारित मर्यादा ही जी वाढवण्यात आली आहे ती मूळ पगाराच्या एकशे पंचवीस पट घर बांधणी रक्कम आता अग्रिम म्हणून घेता येते. त्या संदर्भामध्ये जो शासन निर्णय दिला आहे त्या शासन निर्णयाची LINK आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देणार आहोत, तेथून आपण त्याची पीडीएफ घेऊ शकतात. ही शासन निर्णयाची LINK असून यामध्ये शासन निर्णयाच्या LINK मध्ये हे तक्ते दिलेले आहेत आणि या तक्त्यामध्ये स्पष्टपणे असं म्हटलं आहे की सर्व घरांची मूळ किंमत पाहता एकूण मूळ पगाराच्या एकशे पंचवीस पट एवढी वाढ करण्यात आली आहे आणि ज्या कर्मचाऱ्यांचे जेवढं वेतन असेल त्याच्या एकशे पंचवीस पट वाढ गृहीत धरून एक्स वाय व्यतिरिक्त इतर घर व जमीन खरेदी करण्यासाठी असणारा हा शासन निर्णय आणि त्याचे स्पष्टीकरण केले आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.